अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, तुम्हा सर्वांचे खूप सगळे प्रश्न आहेत आणि सध्या पितृपक्ष सुरू आहे. आपण वेगवेगळे व्हिडिओ शेअर करत आहोत. पितृपक्षाच्या सुद्धा काही माहिती शेअर केलेली आहे आणि एक 4-5 व्हिडिओ आपण नवरात्रीचे सुद्धा शेअर केलेले आहेत. पण जे काही आपले आधीचे व्हिडिओ आहेत, संतती प्राप्ती, मुलगा होण्यासाठी, त्या सगळ्या व्हिडिओंवरती तुमचे खूप जास्त प्रश्न आहेत, कमेंट्स आहेत की आम्हाला मुलबाळ नाही आहे, आम्हाला मुलगा पाहिजे, आमच्या घरात 2 मुली आहेत, आता आमच्या मुलींना भाऊ हवा आहे, तर ताई आम्हाला सेवा सांगा. बऱ्याचशा ताईंना खूप खडतर पितृदोष आहे, स्वतःची जमीन असून स्वतःला हक्क सांगता येत नाही, म्हणजे जे काही भावकी आहे ही तुमच्या जमिनीवरती हक्क दाखवत आहे किंवा मग तुमच्या संसारामध्ये सुख नाही आहे, असे जे तुमचे प्रश्न आहेत, पुत्रप्राप्ती असो, संतानप्राप्ती असो, त्याचबरोबर मुलांची अभ्यासात प्रगती नसेल किंवा मग तुमच्या नवऱ्याला नोकरी नाही आहे, व्यवसाय चालत नाही आहे किंवा मग काहीतरी व्यसन आहे, म्हणजे लग्न होत नसेल, तर तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडचण असेल त्याला 99% पितृदोष कारणीभूत असतो आणि 1% आपल्याला प्रयत्न करावे लागतातच. बघा, आता कामधंदा करून आपल्याला पैसे कमवायचे असतात, पण जर आपण कुठलंही काम मनापासून करतोय, कष्ट करतोय, तरी देखील त्याला आपल्याला यश मिळत नाही, तर इथे आडवा येतो पितृदोष. हा पितृदोष जो आहे ना, तो 3 पिढ्यांपर्यंतचा असतो आपल्याला आणि हा 7 पिढ्यांपर्यंत चालतो. आता आपल्या आजी आजोबा, त्यांचे जे आईवडील आहेत म्हणजे पंजोबा वगैरे, तर असा आपल्याला दोष लागलेला असतो. काय होतं, काही घराण्यामध्ये जे काही आपले पूर्वज आहेत ते खूप काही मनामध्ये अपेक्षा असतात आणि सगळ्याच इच्छा प्रत्येकाच्या पूर्ण होत नाहीत. आणि काही लोक असतात की एखाद्या गोष्टीचा सतत विचार करणे आणि जर मग ते मृत्युमुखी पडले, अर्ध्या आयुष्यात गेले किंवा जरी वय होऊन गेले तरी एखादी गोष्ट त्यांच्या मनामध्ये राहिलेली असते आणि मग ती पूर्ण नाही झाली, त्यामुळे त्यांचा आत्मा तो भटकतो. तोच आत्मा त्यांची जी पुढची पिढी आहे त्या पिढीला त्या आत्म्याकडून त्रास होतो. म्हणजे जे आपले आईवडील आहेत ते आपल्याला मुद्दामून त्रास देत नाहीत, पण जे खडतर पित्र कुठले असतात, बऱ्याच जणांना काय असतं ना, खूप खडतर पितृदोष असतो. मग आता बघा, तुमचे काका काकू असतील किंवा तुमच्या जवळचीच एखादी अशी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीचा तुमच्यावरती रोष होता किंवा तुमच्या आईवडिलांवरती रोष होता, मग ते तुम्हाला त्रास देतात. म्हणजे माझ्या बाबतीतच सांगायचं झालं की मी बऱ्याचदा तुम्हाला म्हटलेलं आहे, हे असं आहे, ते तसं आहे, मी तुम्हाला पुढे सांगेल. पण आता हा जो पितृदोषाचं जे उदाहरण आहे ते सांगते की माझे जे चुलते आहेत, म्हणजे माझे वडिलांचे मोठे भाऊ, तर हे म्हणजे एक थोडंसं वय झालं, अर्धवट वयामध्येच गेले, म्हणजे खूप तरुणही नव्हते, खूप म्हातारेही नव्हते. आणि त्यांची इच्छा होती की त्यांच्या मुलाने नोकरी लागावी किंवा त्याच्या आयुष्यात सगळं चांगलं व्हावं. पण ते जेव्हा गेले त्यावेळी असं काहीही झालेलं नव्हतं. मग ती जी व्यक्ती आहे ना, त्या व्यक्तीचा तो आत्मा म्हणजे मृत झाल्यावरती सुद्धा दहाव्याला कावळा शिवला जात नाही आणि त्यांच्या बाबतीतही असंच झालं. त्यानंतर जे विधी असतात ते एखाद्या तीर्थक्षेत्रा ठिकाणी जाऊन करायचे असतात, तर तसे करायला पाहिजे होते. त्यावेळी ते कोणीही लक्ष दिलं नाही, ते विधी केले नाही. आणि त्यानंतर मग 1-2 वर्ष गेले आणि नंतर मग माझे जे ते चुलते होते तर ते 2-4 वर्षानंतर म्हणजे ते वारल्याच्या नंतर 2-4 वर्षांनी माझ्या स्वप्नामध्ये आले आणि एक खूपच विचित्र असं मला स्वप्न पडलं. तर मी त्या स्वप्नाचा नेहमी विचार करायचे की हे असं का पडलं. तर मी 1-2 जणांना सांगितलं आणि मग बघा आपण म्हणतो ना की ब्राह्मणांना विचारावं किंवा एखाद्या गुरुजींना विचारावं, तर त्यांनासुद्धा विचारलं, ते म्हटले असं काही होत नसतं. तर मी तुम्हाला सांगते माझा स्वतःचा अनुभव. माझ्या खूप सगळ्या ताई इथे मला नेहमी स्वप्न शेअर करतात किंवा काहीही असू देत, मी त्यांना लगेच रिप्लायसुद्धा करते. तर जर तुमचे पूर्वज तुमच्या स्वप्नात आले आणि खूपच भयानक भीतीदायक जर तुम्हाला स्वप्न पडलं तर कृपया लगेचच तुम्ही आपले देवघरासमोर जा, देवांना प्रार्थना करा, भगवान विष्णूंना आणि आपले गुरुदत्त स्वामी महाराजांना सांगा की हे स्वप्न तुमच्या चरणी आणि असं काही होऊ देऊ नका. कारण माझ्या स्वप्नामध्ये येऊन त्यांनी माझ्या खूप जवळच्या व्यक्तीला हाताला धरून चालवलेलं होतं, ते घेऊन चाललेले होते. मी आरडाओरडा करत होते स्वप्नामध्ये आणि मी हेच म्हणायचे की सोडा, तुम्ही सोडा, घेऊन जाऊ नका. त्यानंतर माझी ती प्रिय जवळची जी व्यक्ती आहे, आता मी ते तुम्हाला सगळं नाही सांगणार कारण खूप काही आहे माझ्याकडे सांगण्यासारखं, पण मला फक्त स्वामी एकच संदेश देतात की इतरांचं जे चांगलं करता येईल ते, आणि मला तेच प्रयत्न करते की तुमचं दुःख कमी करण्याचा. तर माझ्या स्वप्नामध्ये आल्यानंतर ते जे माझ्या जवळच्या व्यक्तीला घेऊन चाललेले होते, तर त्यानंतर माझ्या ती जवळची व्यक्ती एक 8 महिन्यानंतरच देवाघरी गेली. तर भक्त हो, मी इथे तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते की पितृदोष खरंच खूप वाईट असतो आणि जे कोणी तुमच्यासोबत जिवंत असताना वाईट वागलेले आहेत अशा लोकांच्या नावाने तर आवर्जून तुम्ही पितृपक्षामध्ये सेवा करत जा. त्याचबरोबर भले तुमचे आई-वडील असतील, कमी वयामध्ये तुमचे बहीण किंवा इतर तुमच्या घरातील लोक गेले असतील, तर जे कमी वयामध्ये गेलेले आहेत ते आपल्याला आपल्या रक्ताचे त्रास देत नाहीत, पण तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी सेवा करा, कारण त्यांच्या आत्म्याला ते चांगलं असतं, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांचा आत्मा जो आहे तो तडफडत नाही आहे किंवा मग तो तिळतिळ तुटत नाही आहे. त्यामुळे आपण त्याची आठवण ठेवतोय, बाबा आपल्याला त्याची आठवण येते. आपण काय करतो, आठवणीत वर्षभर रडतो, रडत राहतो, ती व्यक्ती अशी होती तशी होती. हे करण्यापेक्षा पितृपक्षात असो किंवा अमावस्या पौर्णिमा शनिवार असो, त्या व्यक्तीसाठी ज्या सेवा करता येतील त्या करा. म्हणजे ती व्यक्ती समजून जाते की बाबा माझी आठवण आहे यांना. असं रडल्या पडल्याने त्यांना काहीच समजत नसतं की तुम्हाला किती आठवण आहे. तर आता तुम्हाला जो उपाय सांगायचा आहे तो सांगते. तर भक्त हो, तुम्हाला पूर्ण विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. आधी विश्वास असेल तर या उपायाचं तुम्हाला एक वर्षात फळ मिळेल. मग बघा, तुमच्या घरात पुत्रप्राप्ती होत नाहीये, अडचण येते, वारंवार गर्भ खराब होतो किंवा मतिमंद मुले जन्माला येतात, मुलीच जन्माला येतात, काही घरात मूलबाळच होत नाहीये, तर इथे जो पितरांचा दोष लागलेला आहे, शाप लागलेला आहे, तो नष्ट करण्यासाठीचा हा एक उपाय आहे. आणि बाकी तुम्हाला वर्षभरसुद्धा पितरांच्या थोड्या थोड्या सेवा कराव्या लागतील. तर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की माझे जे चुलते, ज्यांना काकासुद्धा म्हणतो आपण, पण आमच्याकडे आम्ही असंच बोलतो कारण मला 3 चुलते आहेत त्यामुळे, तर ते स्वप्नात आले आणि जो प्रकार घडला त्यानंतर आम्ही एका खूप महान असे आमच्याकडे एक ब्राह्मण काका आहेत, त्यांना मी विचारलं तर त्यांनी हेच सांगितलं की त्यांना कावळा शिवला नव्हता, त्यांचा जो आत्मा आहे तो तृप्त झालेला नाही आहे आणि म्हणूनच तो जो काही आत्मा भटकतोय तर ते सगळे दोष तुमच्या वडिलांना लागत आहेत. कारण माझ्या वडिलांचा स्वभाव खूप शांत आहे, इतरांचं फक्त चांगलं करण्याचाच उद्देश आहे आणि कधीच ते कोणाचं मन मोडत नाहीत किंवा इतरांबद्दल त्यांच्या मनात वाईट येत नाही. त्यामुळे अशाच व्यक्तींच्या मागे जास्त पितृदोष लागतो असं ब्राह्मण काकाचं सुद्धा मत आहे. तर भक्त हो, तेव्हापासून आम्ही जशा होतील तशा पितरांच्या सेवा करतो. आणि आता मी स्वामींच्या सेवेमध्ये आले, म्हणजे आधीपासून होते, पण जे नित्यसेवा आहे, रोजची स्वामींची केंद्रातील आरती असेल, या सगळ्या सेवा मी फक्त या 4 वर्षात करायला लागले, म्हणजे 2021 पासून करू लागलेली आहे. तर आधी मी स्वामींचं करत होते, जास्त काही होत नव्हतं, पण या 4 वर्षात मला खूप छान अनुभव आलेले आहेत. तुम्हाला सुद्धा येतील, तुमच्या घरामध्ये सुद्धा पाळणा हलेल, मुलबाळ होईल, लग्न होईल, नोकरी लागेल. तर बरेचसे जण नवीन पाहणाऱ्यांना वाटेल की वारंवार तेच सांगते, पण भक्त हो, खरंच माझी कळकळीची विनंती आहे, हा उपाय तुम्ही करा. आणि हा उपाय तुम्ही पुन्हा दर अमावस्येला सुद्धा करू शकता, सर्वपित्री अमावस्येला करायचाच आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, नवी कोरी एक मातीची पंती घ्यायची. आता जर तुमच्याकडे नसेल, तुम्ही आणू शकत नसाल, तर मग जी आधीची पंती आहे ती जरी स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेतली तरी चालेल, किंवा मग सरळ तुम्ही साधा एक आपला कणकेचा दिवा करून घ्या, त्यामध्ये एकदम लांब वात घाला, फुलवात घ्यायची नाही, लांब वात घ्यायची, त्याला हळदी कुंकू लावायचं, त्या दिव्यामध्ये एक चमचा भरून तूप टाकायचं. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्हाला तिळाचं तेल टाकावं लागेल. बघा, आपण पितरांसाठी मोहरीचं तेल वापरतो, मी बऱ्याचदा तुम्हाला व्हिडिओत सांगते, पण सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे. आता त्या दिव्यामध्ये तूप वगैरे टाकलं, दिवा प्रज्वलित केला, तर हा दिवा तुम्हाला तुमच्या आसपास जिथे कुठे नदी आहे किंवा विहीर आहे, तलाव आहे, जे काही आड असतात असतील तर त्याच्या कडेला लावायचा आहे. आणि नदी जर असेल तर मग नदीचं जे पात्र आहे तर तुम्हाला पाण्यामध्ये एका द्रोणवरती ठेवून तो दिवा सोडून द्यायचा आहे त्या पाण्यामध्ये, म्हणजेच आपल्या पितरांसाठी. पण आता ज्यांच्याकडे नदी वगैरे नाही आहे, आडविहिरीकडे तुम्ही जाऊ शकत नाही आहेत, तर मग तुम्ही सरळ पिंपळाच्या झाडाजवळ किंवा मग बेलवृक्षाजवळ किंवा मग वडाचं झाड असेल आणि उमराचं म्हणजेच औदुंबराचं, या चार झाडांपैकी कुठल्याही झाडाच्या खाली खोडाच्या जवळ हा दिवा लावा. दिव्याचं तोंड तुम्हाला दक्षिणेकडे करायचं आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर जेव्हा तुम्ही दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावत आहात त्यावेळी समस्त तुमच्या पितरांची नावे घ्या. नावे म्हणजे जे काही काका काकू असतील, आजी आजोबा असतील, आई वडील अशांची नावे घ्या. आणि त्या नसतील माहीत तर मग समस्त माझ्या माहेर सासरच्या पितरांनो, माझ्या कुळाचा उद्धार करा, माझी ही अशी इच्छा आहे, मला ही अडचण आहे, किंवा तुम्हाला मूलबाळ होत नाही, मुलगा होत नाही, नोकरी लागत नाही, ती अडचण तिथे सांगा आणि पितरांना सांगा तुमच्यासाठी मी ही सेवा करत आहे, पितरांनो मला आशीर्वाद द्या, मी तुमची प्रत्येक सेवा करण्याचा प्रयत्न करेल आणि हा दिवा मी खास तुमच्यासाठी लावलेला आहे. ते जे पितर असतात ना ते खूप खुश होतात, ते सगळं ऐकत असतात. हा उपाय करायचा आहे तुम्हाला सायंकाळी 5:45 ते 7:30पर्यंत याच वेळेत करायचा आहे. हा प्रदोष काळ आहे आणि या वेळेमध्ये जे पितरांचे देवता आहेत आर्यमन स्वामी, तर हे आर्यमन स्वामी पितरांना न्यायला येत असतात आणि ते प्रदोष काळामध्येच येतात. त्यावेळी ते स्वतःसुद्धा ही सेवा पाहतात आणि मग आपले पितर जरी आपल्याला आशीर्वाद देत नसतील, आपले आईवडील देणार, आजी आजोबा देणार, पण जे मी तुम्हाला सांगितलं जिवंत असताना दुष्टपणाने वागत असतात असे जे लोक आहेत आपले पितर, ते पितर जरी आशीर्वाद देण्याची तयारी नसेल, त्यांची मानसिकता नसेल, तरी आर्यमन स्वामींच्या आज्ञेवरून त्यांना आपल्याला आशीर्वाद द्यावाच लागतो आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे ते आपल्याला त्रास देत नाहीत आणि मग जी आपली इच्छा आहे, आपलं अडलेलं काम आहे ते पूर्ण होतो. हा उपाय तुम्हाला सर्व पित्री अमावस्येला करायचा आहे. आणि ज्यांचा खडतर प्रश्न आहे संततीविषयी, त्यांनी जर प्रत्येक अमावस्येला पुढच्या सर्व पित्री अमावस्येपर्यंत म्हणजे 12 अमावस्या जर हा उपाय केला तर बघा तुमच्या घरामध्ये 1-2 महिन्यात तुम्हाला खरंच सुंदर गुड न्यूज येईल आणि जे काही काम असेल ते होईल. कारण आपण इथे जे जे उपाय सांगतो ना भक्त हो, कुठलाच उपाय कुठे पाहिलेला नसतो, ऐकलेला. जो उपाय आहे तो स्वामी साक्षात देतात आणि तोच मी तुम्हाला सांगते आणि माझ्या खूप सगळ्या ताईंना अनुभव आलेले आहेत.
आत्ता 8 दिवसांपूर्वी एका ताईंची कमेंट्स होती की ताई माझं सीझर झालं, मला मुलगा झाला. आता ती कमेंट्स मी कम्युनिटीला टाकणार होते, पण नाही टाकली, कारण मला असं वाटलं की नको त्यांच्या नावाचा उल्लेख करायला. आपला जो स्वामी परिवार आहे हा सगळा चांगलाच आहे, पण काही गोष्टी काही दिवस अशाच गुपित ठेवलेल्या चांगल्या असतात. ज्यावेळी त्या दवाखान्यात ॲडमिट झाल्या त्यांनी मला म्हणजे कमेंट्स केली होती आणि मग मी ती पाहिली होती 2-3 तासानंतर की ताई मी ॲडमिट झाले आणि मला डिलेवरीला वेळ आहे, तर नॉर्मल होईल की सिझेरियन आणि मुलगा होईल की मुलगी. तर मी नॉर्मल सिझेरियनचं नाही सांगितलं, कारण कसं असतं ना, ते आपल्या सहनशक्तीवरती असतं. आपण जर जो डिलिव्हरीचा त्रास आहे तो सहन केला आणि काही जर आपल्याला म्हणजे प्रॉब्लेम नसेल तर आपली नॉर्मल होऊ शकते, प्रॉब्लेम असेल तर डॉक्टरांना सिझेरियन करावं लागतं. तर त्यांची मला वारंवार कमेंट्स येऊ लागली आणि मग मलासुद्धा असं वाटलं की चला, मग मी माझे हाती जे काम होतं ते ठेवून दिलं आणि स्वामींसमोर बसले. महाराजांच्या ज्या मी नेहमीसाठी सेवा करते तशा सेवा केल्या, महाराजांना कौल लावला, महाराजांना विचारलं की या अशा ताई आहेत, त्यांचं नाव वगैरे सांगितलं आणि या ताईंना मुलगा होईल की मुलगी, तर महाराजांचा कौल मिळाला, मुलगा होईल. मी ताईंना लगेच कमेंट्स केली की ताई तुम्हाला मुलगा होईल. त्यानंतर 2-3 तासानंतर त्यांची डिलिव्हरी झाली, मुलगाच झाला. आणि मग त्यांनी मला 3 ते 4 दिवसांनी पुन्हा कमेंट्स करून सांगितलं की ताई तुम्ही जे सांगितलं तसंच झालं, तुमच्या सेवा उपाय खरंच स्वामींकडूनच असतात, कारण माझी जी इच्छा आहे ती खरंच पूर्ण झाली. तर इथे माझं काहीच नाही आहे, मी कोणी नाही आहे, माझे जे स्वामी आहेत तेच आहेत आपल्या सर्वांचे आणि तेच बुद्धी देतात. तर भक्त हो, इथे येणारी प्रत्येक माहिती ही स्वामींच्या आज्ञेवरून शेअर होते, त्यामुळे सांगितलेला सेवा उपाय करत जा. त्याचबरोबर आपल्याला आपले जे सणवार आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीने साजरे करायचे असतात. ते जर केले तर आपल्या ज्या अडचणी आहेत त्या नक्की सुटतात. आता आलेली आहे नवरात्र, सर्वपित्री अमावस्या झाली की 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे. घटामध्ये सुद्धा अशा काही गोष्टी असतात ज्या आपण काटेकोरपणे त्याचं पालन करावं, त्या पाळल्या जाव्या. आपल्याकडून भले 9 दिवसाचा उपवास होत नाहीये, पण या ज्या काही गोष्टी आहेत त्या केल्या, घटस्थापना व्यवस्थित केली, अखंड दिवा योग्य पद्धतीने लावला. अजून एक अखंड दिव्याचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या कुळाचा उद्धार होण्यासाठी, तुम्हाला मुलगा होण्यासाठी किंवा वंशवेल वाढण्यासाठी, संतती होण्यासाठी हा अखंड दिव्याचा उपाय मी स्वतः मला मुलगा होण्यासाठी केला. तेव्हापासून मी अखंड दिवा एक म्हणजे काजळी काढताना सुद्धा विझू देत नाही, एवढ्या काटेकोरपणे सगळं पालन करते आणि आता सवय होऊन गेलेली आहे. तर हे जे काही माझे अनुभवात आहेत हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे आता शेअर करेल, घटस्थापनेचा, अखंड दिव्याचा आणि त्याचबरोबर अजून काही महत्त्वाची नवरात्रीतील माहिती, तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पहा. कारण आपल्याला पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती, आपल्या सुखी संसारासाठी इतर सुद्धा आपल्या ज्या काही सणवार आहेत हे सुद्धा व्यवस्थित साजरे करायचे आहेत. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि एकदा सर्वांनी कमेंट्समध्ये स्वामी आई कृपा करा असे लिहा.
तर भक्त हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि समस्त पितरांचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.